नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झाला का चहा पाणी? लाईक साठी धन्यवाद. नाही, भाकरी चालल्यात, भाकरी. भाकरी बनवते, भाकरी. तुमचा झाला का नाश्ता? लवकर जेवतो आम्ही 11 वाजता. चहा झाला 7 वाजता, आता भाकरी.
हो, आमचा एक बैल आहे ना दादा, हे बघा त्याला काळी रशी लावली, ते चराट खाते, चराट खाते बैल. काय करावं त्याला? किती हे लावलं ना भक्कम कासरा, ते खाऊनच घेते, चाव चाव चावून टाकते. माझं जेवण हो का? अरे वा. जय आदिवासी रामदादा, लाईक साठी धन्यवाद रामदादा. मग काय करावं? ते कॅल्शियमचे तर आहेत औषध वगैरे, ते लहानपणापासून खाते दादा, लहानपणापासून त्याला दोनच रशा लावाव्या लागतात. Like done, thank you रामदादा. त्याला कॅल्शियम कमी आहे. नमस्कार ताई. नमस्कार तुषार दादा, स्वागत आहे तुमचं. काल घेतली का लाईव्ह तुम्ही तुषार दादा? काल नेमकं आहे ना दोन पाहुणे आले, मुलाखत होती माझी, सर लोक आले होते. लक्षात होतं तुमची लाईव्ह, पण नाही मला जमलं. बरंच का बहीण? बरंचसे बरचसे. शुभ सकाळ समा दादा, झाला का चहा पाणी? आता तुमचं जेवण पेय होईल बहुतेक. मग त्याला सवय, हा आदत तलप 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 लागली की दादा. हो घेतली ना 3:30 वाजता. हो का? लक्षात होतं तुषार दादा, पण ते पाहुण्यांमुळे ना मला नाही ना शक्य झालं. रामदादा नमस्कार. समादादा म्हणतात हाय अण्णा, अण्णा हाय. <laughs> रामदादा म्हणतात अण्णा हाय. एक आता आणला, एक आधीचाच आहे घरच्या गायचा, एक एक आत्ता आणला. पण दोन्ही मला, मी त्यांचे खूप लाड, खायला प्यायला वेळेत सगळं, आणि दोघंही मला मारायला धावतात. माणसांसारखी गंमत झाली आता. खाऊन पिऊन म्हणतात कोण मी नाही ओळखत तुला. कसा आहे अण्णा? शेतकरी दादा हसतात. जेवण नाही अजून, आता करेल. बरं बरं, मी भाकरी करते समा दादा, भाकरी चालल्यात ताई. हो, बकरा कोणाचा आहे? बकरा कुत्रा होत ते. आणि बैल आहेत ना, ते बैल आमचेच आहेत. आता शेतकरी म्हटल्यावर बैल काय, शेळ्या काय, बकरा काय. हो काय छान आहे. मला तर आमची चकुली आणि सुगरणच दिसत आहे. हा अशाच आहेत ना छकू, अशी त्या तिकडच्या सारखी. तो खाली वाकडाय ना त्याच्यासारखी छकू तशीच होती दादा आमची छकुली. छकुली म्हणजे तिचं नाव आहे ना हे होतं.
राम दादा, मी मस्त, तुम्ही कसे आहात? समा दादा म्हणतात, अण्णा मी छान आहे. हो, अगदी सेम आहे. हा, तर ती हे होतं तिचं नाव सोना होतं, सोना. तर तिला ते हे झालं ना, सर्पदंशामुळं ती गेली दिवाळीतच. खिल्लारी होती आणि तिची आई बी खिल्लारी आहे, आता बी खिल्लारीच आहे. चंद्रा, ती चंद्रा नाही का अशी कपाळावर तिच्या, ती चंद्रा आहे आता तिची बहीण. खूप असे लांब लांब शिंग तिचे, खिल्लारी मस्त. आणि तिची आई पण तशीच आहे, अगदी सेम. हा ताई, जेवण नाही अजून तुषार दादा, भाकरी करत ते भाकरी. वालवडीच्या याची आमटी केली आणि भाकरी. श्री स्वामी समर्थ. Thank you रामदादा. समादादा म्हणतात हो ना. हो. रामदादा, सप्ताह चालू होता, बुंदी खाली पार घसा गेला आउट, घसा आउट झाला पार बुंदीमुळं. तेलात होती बर का बुंदी, पण तरी काय माहित खराब होतं का कसं होतं ते तेल. बऱ्याच लोकांचे घसे पॅक झाले. <laughs> आणि तुषार दादा म्हणतात लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा पटापटा. हा, करा पटापटा कमेंट. <laughs> आमचा परवा उठला हो का? आमचा बी परवा दादा, परवाच उठला आमचा पण. श्री स्वामी समर्थ. रामदादा thank you. रामदादा, तुम्ही चॅनल कड जरा लक्ष द्या आता. समा दादा तुम्ही पण, रामदादा तुम्ही पण. आता मी झाले फ्री मोनाटाईज मधून. वापरलेले तेल वापरलं असेल म्हणून. हा, असंच असेल, मलाही तेच वाटतंय बरं का दादा, मलाही तेच वाटलंय. तळे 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 खूप काय काय त्यात शिळं कधीच झालेलं आणि बाहेरून मागवली ना ती, बरोबर त्याने गफला केला, सगळ्या लोकांचे घसे पॅक झाले. मी तर गोड खात बी नाही समा दादा, पण ते काय झालं, भाजी का काहीतरी हे होतं, जल्लद होती तिखट, म्हणून थोडी खाल्ली तर ते तसं झालं मला. ते बनवणारे तसेच करतात शक्यतो. ती घरीच बनवली ना तिथंच, तर ते बरं असतंय बेस्ट, आचारी आणून नाही का. ती आणली होती तयारच.
तो आचारी धरून हाना त्याला. हा ना, एवढं त्याला एवढं हे दिलं फायद्याचं आणि शिवाय देवाचं काम तिथं पण भ्रष्टाचार. <laughs> मग काय तर. रामदादा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सपोर्टिव्ह कमेंटसाठी thank you रामदादा. रामदादा कसं आहे आता? आता बरेच दिवस झाले आमच्याकडे वाघ नाही बरं का. डुकर आलेत, रान डुकर. एक दिवस त्या डुकराने हे केलं ना, नेमकं मला माझं लक्ष नव्हतं न, जसे पळत आला का तिकडून, खूप मोठं होतं कुत्र्या एवढं, पण ते कुत्रं होतं, कुत्र्याने मला सावध केलं. मी अशी पडली, काटे होते त्या काट्याच्या साईडला पडली आणि ते गेलं असं निघून, नाही तर माझ्यावर हल्लाच केला असता त्या डुकरानं. आमच्याकडे पण जास्त हा ते लय नाही का हे झाले, सोडले वाघ, सोडले वाघ. Thank you तुषार दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. आता शक्यतो नाहीच तेवढे दिसत बर का. नमस्कार सीताताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ सुलोचना ताई. झाला का नाश्ता? तुम्ही लाईव्ह घेतली होती का ताई सकाळी? चहा झाला का? हो झाला चहा. आता भाकरी बनवते बाजरीच्या, बाजरीच्या भाकरी. या जेवण करायला. Thank you तुषार दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. उषा मावशी येऊन नाही अजून आले, येतील ते ना. आता देवपूजा चालू असेल त्यांची, देवपूजा झाल्यावर येतात. विद्याताई श्री स्वामी समर्थ. सुलोचनाताई नमस्कार. समादादा म्हणतात. पूजा झाली की मग येतात. आणि आज नाही येणार दादा, आईला आहे ना आज दवाखान्यात न्यायचंय ना आईला, नाही येणार कदाचित, त्यांचं आवरायचं. श्री स्वामी समर्थ. रात्री मी त्यांच्या लाईव्हला गेलेली उषाताईंच्या, तर म्हणे उद्या आईला न्यायचंय दवाखान्यात चेकअपला. मग आज आईचंच आवरायचं, त्यांना घेऊन जायचं, त्यातच त्यांचं सकाळचं हे जाईल, नाही येणार कदाचित. विद्याताई नमस्कार म्हणतात समादादा. समाधान दादा नमस्कार म्हणतात विद्याताई. विद्याताईच आहेत ना? अच्छा हो का, त्यांच्याकडे जरा काम आहे माझं, त्यांना फोन आहे ना 9 वाजता न्यायचंय बरं का आईला दवाखान्यात. तुम्ही दुपारी करा, 1 वाजता, असा 1-2 वाजता करा, तेव्हा असतात फ्री. फ्री नसतात त्या, पण मग काम करता करता बोलतात. स्वयंपाक असतो एकच्या नंतर. ताई चला येतो, बाय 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 तुषार दादा, टेक केअर.
शुभ दिवसाची शुभ सुरुवात सर्वांना. Thank you तुषार दादा. बरं चालेल, दुपारी करा. हो हो, करा दुपारी, दुपारी करा. मग त्या बोलतील, दुपारपर्यंत येतील. आईला फक्त चेकअप करायचंय थोडस, किडनीला त्यांच्या सूज होती ना, पाय दुखत होता म्हणून. दुपारी करा किंवा मी सांगेल त्यांना तुम्हाला फोन कराय फ्री झाले. ओके. पण मग तुम्ही कामात असाल तर मग नाही का असं. बरं बरं, चालेल चालेल. हो, नो प्रॉब्लेम. सकाळी नाही घेतली सीताताई, रात्री घेतली. म्यूटला हो का? किती वाजता असलच ना ताई? मी तर जागी होते, पण मग मला कसं नोटिफिकेशन नाही आलं. हो हो, निरोप देते, निरोप देते. मग त्या फ्री असल्या का करतील तुम्हाला कॉल. मी रात्री तर जागी होते सुलोचना ताई, नाही का? वैशाली ताईंची लाईव्हला होतो ना आपण. मी कामात असतो तरी पण. ओके ओके ओके, मग चालतंय चालतंय दादा. मग तेच म्हटलं कसं घराकडं शक्यतो रेंजचा प्रॉब्लेम काय असं. देते मी निरोप त्यांना. जर दाजींनी फक्त नेला असेल मुलांनी तर मग येतील बी लाईव्हला. हो हो हो, चालेल चालेल दादा. करा जेवण करा आरामात, आरामात जेवण करा आणि जावा शेताला हारून आरूला घेऊन. का बांधून आले? हो का? हा, तेच म्हटलं आता 10 वाजून गेले ना, बांधूनच आले असतील मलाही वाटलं. Okay, bye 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 bye. चालतंय चालतंय. रूप पाहता लोचने सुख झाले ओ सजनी, ओ साजनी, रूप पाहता लोचने.
विठ्ठल बरवा. नमस्कार आशाताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. आणि कशा आहात? बरेच दिवस भेटच नाही आपली. मी बसले पंक्ती जोडत सप्त्याच्या, कुठं लाईव्हला नाही, काहीच नाही. तिकडंच कार्यकर्ती होऊन गेले गावाकडं 2-4 दिवस, आणि त्यात चॅनल मोनाटाईज झाला 2-4 दिवस. मग कुणाच्या मी नाही लाईव्ह घेतली, कुणाच्या लाईव्हला नाही गेले. नाही, भाकरी करते, भाकरी बाजरीच्या. जेवण आता गाई येतील बांधायला, मग दाजी करता जेवण, मग मी लाईव्ह संपली की जेवण. तुमचा झाला का नाश्ता वगैरे? Thank you ताई, धन्यवाद, अभिनंदन. तुमचा बी लवकर होऊ द्या आता, आता लवकर लवकर होऊ द्या, जसा वेळ मिळेल तशी लाईव्ह घ्या, होऊन जाईल. मी किती नंतर नंतर आशा ताई, मानेची एवढी शिर दुखली माझ्या, 8 दिवस दवाखान्यातही जाऊन ती राहे ना, 3-3 तास बसायचे मी लाईव्हला. आशा ताई अभिनंदन. सीताताई thank you, विद्याताई thank you so much. खूप सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांनी खूप खूप अभिनंदन. खूप साऱ्या पोस्ट ठेवल्या. बघा काय म्हणतात ना, पेराल ते उगवेल. माझ्या तर कल्पनेत बी नाही एवढ्या लोकांनी हे केलं, मुलांनी सेलिब्रेशन केलं केक आणून. <laughs> मला तर माझे ना पुतण्याची मुलं आहेत ना. भाकरी झाली का? चालल्यात, 2 झाल्यात, 2 झाल्यात, अजून एक करायची. आज कुत्रे बी आलेत ना, त्यांना भात आणि दूध. मला कळले तुमचा चॅनल हो का आशाताई? ओके ओके, thank you Ashatai, thank you. सीताताई भाकरी झाली का? शीतलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. सीताताई, स्वातीताईंनी अभिनंदनसाठी लाईव्ह चालू केले आहे, त्या तुमची वाट बघत आहेत. निरोप द्या त्यांना, म्हटलं म्हणव लाईव्ह चालू आहे. विद्याताई त्यांना निरोप द्या, म्हणा त्यांची लाईव्ह चालू आहे. किंवा मग तुम्ही म्हणा 11 वाजेपर्यंत थांबा, मी आले मग 11 11:30 वाजता मी आले, तोपर्यंत लाईव्ह बंद नका करू. निरोप द्या विद्याताई. विद्याताई नमस्कार. शीतलताई म्हणता, सीताताई जय भीम नमो बुद्धाय, कशा झाला का नाश्ता? भाकरी करत आहे अनिताताई, जय भीम नमो बुद्धाय, धम्म सकाळ अनिताताई. विद्याताई मी आशाताई नमस्कार. विद्याताई म्हणता गरिबांच्या लाईव्हला येत जा कधी कधीतरी. Like done, thank you शीतलताई. अनिताताई नमस्कार म्हणतात. आशाताई 8 डन, thank you अनिताताई. आशाताई अनिताताई नमस्कार. आणि विद्याताई मी जॉईन करते, करा करा जॉईन. आणि झाले का सीताताई डॉलर जमा? ते पाहिलेच नाही, कालच केलंय सेटिंग ताई.
कालच सेटिंग केलंय, संकेत दादानी सांगितलं तसं केलं. हो ताई, त्यांना सांगितलं सीताताईची लाईव्हचा. हा, मग मी ना जरा लेट घेतली, त्यांनी 10 वाजता पाहिलं असेल माझी नाही लाईव्ह, मग त्यांनी सुरू केली. पण त्यांना म्हणा बंद नका करू, राहू द्या, राहू द्या चालू 12 वाजेपर्यंत येते मी. मी 11:30ला येणार सांगा. मी कंप्लीट 11:30ला येणार आहे म्हणा, तुम्ही लाईव्ह बंद नाही करायला सांगितले. विद्याताई त्यांना सांगून या. मला चार्जिंग बी नाही तशी पण. आशा ताई नमस्कार, कशा आहे? झालं का चहा? आणि ताई म्हणतात आणि तुमच्या आणि वैशाली ताईचे सोबतच झाले वाटते. हो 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 हो, एकच दिवसाचा फरक आहे शीतलताई, एकच दिवसाचा. नाही, माझा वॉच टाइम आहे ना 4 दिवस आधी कंप्लीट झाला, पण मी म्हटलं मी थांबते, आपण सोबत धमाका करू. मग मी थांबले मॉनिटर ते अप्लायसाठी, त्यांचा झालं, मग आम्ही सोबत केलं. विद्याताई नमस्कार, कशा आहात ताई? झाला का चहा नाश्ता? आणि ताई म्हणतात माझ्या आईला नमस्कार. नमस्कार बाळा. हॅलो मानसी, आशीर्वाद तुला. नमस्कार मला आणि आशीर्वाद तुला. हो ना, शीतलताई म्हणतात 9 लाईक, thank you. आणि ताई नमस्कार. मानसी म्हणते, मानसी झालं का चहा नाश्ता? कशी आहे तब्येत, बरी आहे का? खूप दिवसानंतर दिसली. हो, मानसीची तब्येत नव्हती बरी. ताई त्यांना माहित नव्हतं की तुमची लाईव्ह चालू आहे, त्या तुमची वाट बघत होत्या. सांगा विद्याताई त्यांना सांगा म्हणा 11:30 पर्यंत थांबायला सांगितलंय मी, 11:30ला बरोबर येणार मी 11:30ला. छान झाले पण सीताताई चॅनल म्हणून झाले ते. हो ना, लय स्ट्रगल झाला शीतलताई. कमेंट गेली का कुणाची वर? माझ्या पिठाचे हात आहेत बर का, मला ते स्क्रोल करायला होईना. कमेंट गेले असेल तर घ्या समजून आजच्या दिवस. आणि ताई नमस्कार, मला चहा नाश्ता, मला झाला चहा नाश्ता, मला बरं आहे. आताच लाईव्ह माझी एंड केली, म्हणजे लाईव्ह होती मानसी तुझी. आणि ताई कशा आहात तुम्ही? हो ना, शीतलताई म्हणतात खरंच मोन होईपर्यंत लय ओझं वाटतं हो शीतलताई, चॅनलचं खरंच ओझच होतं फार. एकतर होत बी नाही लवकर, पण कसं देवाने धाडलेली माणसं आहे तुमच्यासारखी मला सपोर्ट करणारी. तुम है ते हमें कोई गम नहीं, हमें सिर्फ तुम चाहिए. सब मेरी यूट्यूब फॅमिली. हो, माझी लाईव्ह असते सकाळी, कोण येत नाही, जाऊ दे. पण माहीतच नाही ना मानसी, मला माझा मोबाईल असतो सकाळी चार्जिंगला. शीतलताई हसतात. हसा, खुश राहा. आणि तो याचा इगो, मी मी म्हणजे मीच, खूप आवडला मला, खूप आवडला तो व्हिडिओ. भाकरी बनवते. हो हो मानसी, हे काय. शीतलताई नमस्कार, कशा आहात? झाला का चहा नाश्ता? चला bye bye. Okay okay, bye bye Mansi, bye bye.
ताई, गाई आल्या होत्या, गाई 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 आल्या होत्या ना, ते बांधायला गेले. प्रिया ताई नमस्कार, स्वागत आहे. सब केले आहे, रिटर्न करा. ओके ओके, कमेंट गेल्या ना वरती. सुलोचना ताई नमस्कार. शीतल ताई म्हणता, शीतल ताई नमस्कार. आशा ताई म्हणता तुमचं अभिनंदन. Thank you Priya ताई, thank you thank you. Sulochana ताई नमस्कार. आशा ताई म्हणता विद्या ताई जॉईन केलं आहे. ओके. किती वाजता असते मानसी तुझी लाईव्ह? मानसी म्हणते सकाळी असते, सकाळी म्यूट ठेवते ती. ओके ताई. प्रिया ताई म्हणतात नमस्कार नमस्कार. सुलोचना ताई म्हणतात आणि ताई thank you support you. शुभ दिवसाच्या शुभ शुभ सकाळ. Thank you thank you Sulochana. Usha ताई कुठे आहे? उषा ताई ना आज आईला दवाखान्यात न्यायचंय ना शीतल ताई, आईला आज दवाखान्यात न्यायचंय ना, त्यामुळं उषा ताई जरा बिजी आज, बिजी आहेत त्या. शुभ सकाळ शुभ सकाळ शुभ. आणि ओमकार दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार दादा, लाईकसाठी धन्यवाद. अनिल भाऊ आलेले आहे. जय भीम जय शिवराय अनिल भाऊ. ओमकार दादा नमस्कार. सुलोचना ताई म्हणता आणि ताई thank you supportive comments, मी करेन नंतर. ओके ओके करा.
सुलोचना ताई नमस्कार. ओमकार दादा म्हणता, कमेंट गेले असतील तर सॉरी हा, मी आवाज म्यूट केला होता, कारण गाई आल्या होत्या ना, मग तो आवाज येतोय ना, म्हणून म्यूट केला होता. मी इकडे गावी आहे, त्यामुळे कोणाची काही गाठभेट होत नाही. तुम्ही गावाला गेला शीतलताई? कधी गेल्या? सुलोचना ताई नमस्कार. ओमकार दादा नमस्कार, कशा आहात दादा? आणि ताई म्हणतात, लाईक साठी धन्यवाद ओमकार दादा. Thank you शीतलताई, धन्यवाद. तुम्हाला फोन करणार होते शीतलताई काल. पण लाईव्ह संपली आणि चार्जिंगही संपली आहे, असं झालं. <laughs> चार्जिंगचा परत प्रॉब्लेम व्हायला लागला, चार्जिंगच होईना. थोडं असं हे वातावरण हे झालंय ना. बरं बरं, थांबा, मला आता बघू द्या चार्जिंग. सीताताई, स्वाती ताई म्हटलं काही काळजी करू नका, पण त्यांना म्हणा लाईव्ह बंद नका करू, मी येते 11:30 वाजता. ओके, मी 11:30ला येते बरोबर.